मित्रांनो बघा किती भेटला. मित्रांनो, इकडे आमच्याकडे जाम पाऊस लागलेला आहे आज. तर मित्रांनो, दारासमोर मुठे निघालेत बघा. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत? मजेत ना? मजेतच मजेत. मित्रांनो, पाऊस खूप लागलाय आणि मित्रांनो मुठे निघाले इकडे आमच्याकडे, मुठे निघाले. तर आता मुठे पकडायला जातोय. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू नका, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजपासूनच इकडे पाऊस लागला, एवढ्या दिवस पाऊस नव्हता, मध्ये मध्ये यायचा कधी, पण आता जाम मोठं झालं बघा. तुम्हाला दिसत असेल किती उशिरा पण पडतात. तर तो किती सापडतात मुठे असं. भेटला का? भेटला? धर दे बघा. मित्रांनो बघा, बेडकाचा कलर बघा चेंज झाला. <laughs> इकडे घुसला बेडूक, हे बघा. मित्रांनो बघा इकडे भेटला. इकडे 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 पण निघायला लागले बघा. पल्ला. मित्रांनो बघा किती पाऊस लागला एकदम. खायला इकडे बेलकडे निघालाय, पण ते का पकडता येणार, पळेल ते. मित्रांनो अजून मोठे जास्त नाही निघाले. हे बघ एवढे धरले, 6 धरले मोठे, 6. बघा अजून भेटत. मित्रांनो आईने पकडलाय मोठे, जाऊ दे घ्यायला.
चला मित्रांनो, muthe धरले बघा मित्रांनो, एवढे धरले muthe, ते 7-8 muthe धरले सकाळी सकाळी उठून. तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नका मित्रांनो, सबस्क्राईब करा. रात्रीपासूनच लागला वाटतं सांगतात पाऊस, म्हणून तर आता जास्त muthe नाही निघाले. परत उभून आल्यावर पकडू. चला बाय.